पहिलीही ताकद तीच होती, पण काय कसं असतं माणसाचं, कारण आपण पूर्वी शंभर शंभर किलोचे पोतं उचललेत, पण आज या केमिकलमुळं वीस वीस किलोचं पोतं उचलायला सुद्धा धापा टाकत आपण उचलावं लागू लागले. पण आता काय झालं, तुमच्या शरीरात पहिलं ताकद तीच होती, पण आता तुमच्या शरीरातले हा जो ड्रॉप आहे ना सर, ते ड्रॉप घ्या तुमच्या शरीरातली, कारण प्रत्येकाच्या माणसाच्या सगळे सगळ्या शरीरातले अवयव काम करतात का? कारण शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर हा जो ड्रॉप आहे, हा ड्रॉप कुठला रोडवरचा नाही, रस्त्यावरचा नाही, याच्यावरती जर बघितलं तर डब्ल्यू एच ओ प्रमाणित आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन संघटनेने याला मान्यता दिलेला आहे. याच्यावरती आपल्या मुस्लिम बांधवाला वाटू शकतं की सर आयुर्वेद म्हणलं की गोमूत्र आलं, याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं, कारण मुस्लिम बांधवासाठी एक हलाल डिपार्टमेंट असतं, त्या हलाल डिपार्टमेंटनं एक हलाल सर्टिफिकेट दिलेलं आहे. ते हलाल सर्टिफिकेट काय करतं की या आयुर्वेद, सर, सर, एकच मिनिट, हे हलाल सर्टिफिकेट काय करतं की त्याच्यामध्ये आयुर्वेद नाही, याच्यामध्ये गोमूत्र नाही म्हणून एक पुरावा या ठिकाणी दिलेला आहे. असा प्रमाणित केलेला ड्रॉप फक्त ह्यांच्या पोटामध्ये गेलेला आहे. फक्त हा ड्रॉप पिल्यामुळं सर आता तर या सर आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचंय की या पृथ्वी तलावर तुम्हाला नेमकं झालं काय? या पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे? कोणती आहे वनस्पती? तुळस सगळ्याला माहित आहे. फक्त हे तुळशीचं पाणी ह्यांच्या पोटामध्ये गेलंय. आता गेल्यामुळं तुमच्या पोटामध्ये काय झालं नेमकं? कारण सगळ्याच्या शरीरामध्ये पेशी त्याच असतात, पण काही पेशी कशा असतात, मान टाकून पडलेल्या असतात. कारण आपल्याला कधी मरगळ येते, कधी थकवा येते, पण चहा पिल्याबरोबर कसं ऍक्टिव्ह होतो आपण, होतो का नाही? तसं हे पाणी पोटामध्ये गेल्यामुळे तुम्हाला काय झालं, ज्या मान टाकून पडलेल्या पेशी, शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं, ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या फक्त तुमच्या ऍक्टिव्ह करायचं काम त्या पाण्यानं केलं. आता ह्या तुळशीनं पाणी पोटामध्ये गेल्यामुळं त्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या. आता तुम्ही दिवसभर सर जेवण नाही केलं तरी तुम्हाला पोटामध्ये तीच ताकद राहणार दिवसभर. तुमची ऊर्जा, तुम्ही कोणतंही काम करा, तुम्हाला मानसिक तणाव, चिडचिडपणा अजिबात राहणार नाही. कोणतंही काम करा, त्याच कामामध्ये तुमचं मन लागतं. आणि आता सगळी ताकद तुम्ही जे बी काम करू लागला त्या कामावरती येते. आता तुम्हाला काय करायचं, हे बोटावरती उचलायचंय. तुमचं काम कुठं आहे? बोटावरती आहे. म्हणजे तुमची ताकद सगळी कुठे एकवटणार? या बोटावरती एकवटणार. आता सगळ्यांनी, हा माणूस सर आपणाला हल्ला सुद्धा नव्हता, पण एक काम करायचंय, हा माणूस आता छाती एवढा आदरवर जातो, फक्त छाती एवढं. सर आपण दीडशे किलो वजनाचा माणूस उचलला आहे, हा तर सत्तर ऐंशीचा आहे, छाती एवढं वर जातो. फक्त एकच विनंती आहे की उचलले म्हणून खुश होऊ नका, कारण खुश झाल्यावर काय होतं, माणूस बोटं काढतो. बोट आपला एक माणूस पाठीमागं थांबा, जेणेकरून ह्यांनी बोटं काढू नये, फक्त बोटं काढू नका एवढी विनंती आहे, कारण हे काका आपल्या गावचे, त्यांना पाडू नका फक्त. हं? चला तर पाहायला पाहिजे ना. आता बोटं घालायची पण ताकद मी सगळ्यांनी एकदाच, मी इकडून एक दोन तीन, बघा सर इकडे बघा, एक दोन तीन म्हणलं की एकदाच ताकद लावायची सगळ्यांनी, सगळ्यांनी एकदाच आदर उचलायचं. चला घ्या पहिल्यासारखंच बोटं लावा, माझ्याकडे बघा, इकडे बघा, एक दोन तीन.
सर, ही ताकद माझ्या आयुर्वेदासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सावकाश सावकाश.